जुळे सोलापूर भागातील कल्याण नगर इथे हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून श्रीराम मंदिर निमित्त श्रीरामाच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी करून एकमेकांना शुभेच्छा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला सोलापुरातील काही लोकांना असं वाटत होतं की सोलापुरात काहीतरी अनुचित प्रकार घडेल अशी अफवा होती परंतु गंगा जमुनाची तहजीब अजून जिवंत आहे हे सोलापुरातील हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी दाखवून दिलं कल्याण नगर येथे श्रीरामाच्या प्रतिमेचे समाजसेवक विश्वनाथ शेगावकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने श्रीरामाच्या वती प्रतिवर प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा दिल्या प्रभु श्रीराम हे कुटुंब असलेले होते ते आदर्श पुत्र होते आदर्श बंधू होते आदर्श मित्रता जोपासणारे एक वचनी राजा होते त्यांच्या रामराज्यामध्ये सर्व जाती धर्माची प्रजा सुखी समाधानी होती त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हो। हम सब एक हे व जय सियाराम अशा घोषणा दिल्या या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की हिंदू मुस्लिम समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण व्हावा भाईचारा निर्माण व्हावा समाजामध्ये शांतता एकी राहावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम रसूल पठाण हमीद सय्यद सद्दाम शेख मुसा अख्तार बेकरीवाले शेख साप सईद सय्यद सुभान शेख मयूर खमितकर अरविंद शेळके बबन डिंगणे सुनील निकम ओंकार कदम किशोर कदम ज्ञानेश्वर पवार अनिल गवंडी अमित पाटील नितीन गायकवाड गिरीश खेळाडू खेळाडू श्रीशेल बोरटे सुशरण बोरोटे दत्ता जाधव विकी पाटील रमेश चव्हाण रवी स्वामी विजय पवार महेश दुधाळ कृष्णा झिपरे निलेश आवटे विकास बचुटे आदी उपस्थित भारतामध्ये साजरे होत आहे आणि या उत्सवामध्ये आमच्या बरोबर म्हणजे हिंदू समाजाबरोबर मुस्लिम समाज सुद्धा या उत्सवामध्ये सामील आहेत जिथं राम आहे तिथं रहीम आहे देशाची अखंडता शांतता ऐक्य निर्माण व्हावं म्हणून आज मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या राम मंदिराच्या प्रा प्राणप्रतिष्ठा उत्सवाप्रसंगी सामील झालेला आहे याच्यातून एकच उद्देश आहे की आपली देशाची एकता अखंडता अशीच निर्माण राहावी कारण प्रभू रामचंद्र हे कुठल्या जाती धर्माचे नाहीत कारण त्यांचं रामराज्य होतं रामराज्यामध्ये सगळी प्रजा सुखी समाधानी राहत होती आणि प्रभू रामचंद्र हे कुटुंब वसल्य होतं कारण ते आदर्श पुत्र होते एक आदर्श बंधुता म्हणजे लक्ष्मणाबरोबर होते एक आदर्श मित्र म्हणून हनुमान सोबत होते तसंच एक वचनी म्हणून सीतामाई बरोबर होते असं या कुटुंब वसलेल्या श्रीरामाची काही पूजा आम्ही सर्व या ठिकाणी पूजा करतो होत आहे त्यामुळं सगळ्यांनी रोखणार आणि आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे त्यामुळं आपण स्त्रीचं नाव पक्षाच्या आधी घेतो म्हणून आपण जे सियाराम ही गोष्ट द्यायची आहे आणि त्यानंतर एक आहे ही गोष्ट द्यायची आहे आपण आता खुशगोष्टी करूया आज यहां हमारे सोलापुर शहर में पर कल्याण नगर में ये उत्सव देखकर कर श्री राम जी गए आज जन्मभूमि स्थान पर आज हम सब हिंदू मुस्लिम भाई सब मिलकर ये उत्सव इतना अच्छा मुझे लग रहा है और हमेशा ऐसे ही रहेंदे और हम सब मिलकर एक साथ रहने की रहेंगे ये ऊपर वाली से मैं दुआ करता हूँ जय हिंद जय जैह महाराष्ट्र तो, तो, स्थापना की गई है इसमें सभी हिंदू मुस्लिम भाई लोग यहाँ पर एकजुट का इज़हार किया है इसी तरह से आने वाले दिनों में शहर सोलापुर में सभी लोग हंसते खेलते और मिलजुल कर रहेंगे ये हमारी शुभकामनाएं हैं में कदम मित्र परी ने आज श्री राम दिना निमित्त आज सर्व मुस्लिम बांधवाना आणि हिंदू बांधव मिळून त्यांच्या आरती करून गुलाब फुलं उजलून आज एकमेकाला शुभेच्छा दिल्यात आज भारतभर हा उत्सव साजरा होत असत होत आहे आणि सोलापूर शहरात सर्व ठिकाणी हा उत्सव होत आहे मी सर्वांना भारतीयांना आणि हिंदू बांधवांना मनापासून राम श्रीराम प्रसिद्धपणाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या भारताचा एक मन है सारे जहां हिंदुस्ता हमारा बिगुल सिता सारे से हिंदुस्तान हमारा आप मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना हिंदी है हम मजहब है हिंदुस्तान हमारा इसी तरह से आज हा कार्यक्रम संपन्न आहे मी सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यम आवाहन करतो की आपण सर्वजण या आनंदसनी सहभाग घेऊन एकमेकाला शुभेच्छा देऊन आपल्या भारताची अखंडता कायम ठेवा एकता कायम ठेवावी असे सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा